तुमचं नाव काय आहे?
माझं नाव रोहित बंडू नरवणे.
माझं नाव दीपक रामेश्वर बनवणे.
बरं, काय लावलं तुम्ही हे चित्र कोणतं आहे?
ही स्मार्ट TV आहे आणि याच्यात हे माय व्ह्यू बोर्ड, याच्यात आपण चित्र पेंटिंग काढू शकतो, मुलांचे नाव लिहू शकतो.
कशा कशाची पेंटिंग काढल्या जाते?
सगळ्या प्रकारची पेंटिंग काढले जाते याच्यात. वेगवेगळे कलर फुल रंगांनी.
बरं, दाखवा बरं एखादी काढून.
काढ झाडाचं चित्र. घर काढ. धन्यवाद. फर्स्ट घेऊन.
मी या टीव्हीत झाड काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण काढू शकतो काय डस्टचं.
ओके.
दोन दोन वाक्य सांगा. नाव सांगायचं पहिले.
सांग.
माझे नाव साक्षी चंपालाल बैनाडे. आम्हाला या संगणकाला शिकण्यासाठी प्रत्येक वर्गाला रोज वार वाटून दिलेले आहे. सर आम्हाला, आम्ही रोज याचे 5 मुली 5 मुलं घेऊन बसतो. सर आम्हाला रोज याचं बेसिक नॉलेज सांगतात.
आतापर्यंत काय काय शिकवलं याच्यामध्ये? बेसिक नॉलेजमध्ये म्हणजे नेमकं याचा परिचय करून दिला का?
परिचय करून दिला, त्याच्यावर कसा हँडल करायचा.
यूट्यूब.
हां.
यूट्यूब ओपन करा सर.
सांग मग.
आम्हाला संगणकाविषयी
नेट करा. गुगल.
याला माऊस म्हणतात, याला कीबोर्ड म्हणतात आणि आम्हाला संगणकाविषयी खूप माहिती मिळते.
यामध्ये
यूट्यूबवर कविता वगैरे.
यूट्यूबवर कविता बघू शकतो, ऐकू शकतो आणि
त्या व्यतिरिक्त काय शिकवलं अजून?
बेसिक.
बेसिक माहिती.
बरं.